नमस्कार. एक विषय जास्त चर्चेत आहे आणि तो म्हणजे भारतातल्या पाकिस्तानी नवरा असलेल्या बाया, पाकिस्तानी नवरा असलेल्या भारतीय बाया हा विषय जरा जास्त चर्चेत आहे. मला आश्चर्य याचं वाटतं की अनेक हिंदुत्ववादी, मी तो शब्द वापरत नाही कधी, कीबोर्ड बडवे, लगेच सुरू करतात की नरेंद्र मोदी काय करत होते, नरेंद्र मोदी काय करत होते आणि देवेंद्र फडणवीस झक मारत होते का, हे असे शब्द वापरायचे असतात म्हणून वापरतात. ठीक आहे, काय करत होते, कसे काय आले, काय झालं, सरकारला आत्ताच कसं पत्ता लागलं, एवढे दिवस तुमच्या नाकाखाली वावरत होते तेव्हा काहीच केलं नाही का, हे सगळं बोलून आपल्याच माणसांना, हिंदुत्ववाद्यांना हतप्रभ करण्याची पद्धत रूढ झाली आहे. मुळात पहलगामच्या हल्ल्यानंतर या सगळ्या महिला उघड झाल्या. याविषयीचा स्वतंत्र व्हिडिओ, आकडे बिकडे सगळं दाखवणार आपण करतोय. मला त्यातल्या पाच सहा ठळक मुद्द्यांवरती बोलायचं आहे म्हणून हा वेगळा व्हिडिओ करतोय. मुळात हे सगळं एका षडयंत्राच्या अखत्यारीत होतंय. पहिला मुद्दा हा षडयंत्र आहे. म्हणजे ते येतात, लग्न करतात, लेकरं पैदा करतात, लेकरांना पाकिस्तानी करतात, माय हिंदुस्थानी राहते. म्हणजे कामगार इकडे येतो, बच्चा पैदा करने की मशीन विकत घेतो, बच्चे पैदा करतो आणि निघून जातो. पाकिस्तानी बापाशी निष्ठा असलेली पिलावळ भारतात वाढू लागते आणि ती सुद्धा इथे भारतीय मशीन घेऊन तिच्याकडून पुन्हा बच्चे पैदा करू लागते. हे षडयंत्र आहे. यासाठी संघटन काम करतंय हा दुसरा मुद्दा. ते आले पाहिजेत, त्यांना बाया मिळाल्या पाहिजेत, त्यांना बाया भोगता आल्या पाहिजेत, भोगण्यासाठी अधिकृतता पाहिजे, मग लग्न झालं पाहिजे, मग लेकरं झाले पाहिजेत, त्या लेकरांच्या निष्ठा पाकिस्तानवर असल्या पाहिजेत. यासाठी संघटन काम करताय. यासाठी तिसरा मुद्दा आहे, फंडिंग होत आहे आणि हे बिनबोबाटपणे चालत आलेलं आहे. बिनबोबाटपणे हे कशासाठी होत आहे? एक तर अय्याशी करण्याची हौस आहे. अय्याशीचा फायदा आपल्या विचाराची लोक, आपली माणसं इथे राहिली पाहिजेत यासाठी आहे. भारतात उपलब्धता आहे, चार दोन रुपये मिळाले की संपलं, म्हणून त्यांचा वापर होतो आहे. उपलब्धता, अय्याशी, उपलब्धता आणि वापर ही एक त्रिसूत्री काम करते.
मग ही उपलब्धता कशामुळे आहे? धर्मावरचं आंधळं प्रेम याच्यामुळे आहे. या आंधळ्या प्रेमासोबत चार दोन पैशाकरता वाटेल ते करण्याची लाचारी आहे, लोभ आहे, लाचारी आहे, त्यातून हे घडत आहे. आणि सगळ्यात मोठा दोष म्हणजे इथल्या माणसांच्या विषयीचा द्वेष आहे, त्यातून हे घडत आहे. पाकिस्तानातून ऑफिशियली व्हिसा घेऊन येण्याची पद्धत आज मोदींनी लागू केलेली नाही आहे, ती वर्षानुवर्षापासून चालत आलेली आहे, पाकिस्तानच्या निर्मितीपासून चालत आलेली आहे. मधला युद्धाचा काळच काय थांबलं तर थांबलं. म्हणजे जेव्हा पाकिस्तानी माणसाला एखादी हिंदुस्थानी मोहतरमा लग्न करून आणावी वाटत असेल, त्याचा किडा वळवळत असेल, तर तो भारतात येतो, इथल्या कुठल्या तरी वस्तीत गल्लीत राहतो, तिथेच तिचा त्याचा निकाह लावला जातो एखाद्या हिंदुस्थानी महिलेशी. मग घरात होणारा निकाह बघायला सरकार ना तेव्हाच समर्थ होतं ना आताच समर्थ आहे. हे होत आलंय, हे होत आलंय. ते कुठे झोपतायत आणि कुणाजवळ झोपतायत, कुणाला लेकरं होतायत, हे सरकार बघू नाही शकत कोणतंही. पण हे होत आहे याचा अंदाज तेव्हाच्या सरकारला आला नव्हता. मी तुम्हाला दोन स्टोरी दाखवतोय ज्या वेगवेगळ्या चॅनलवरती दाखवलेल्या आहेत. एक जी महिला तुम्हाला आता दिसते आहे ती आहे परवीन अख्तर. आता तिला पाकिस्तानात जाण्याची ओढ लागली आहे. ही परवीन अख्तर मागच्या चाळीस वर्षापासून भारतात आहे. चाळीस वर्षापासून तिच्यासोबत पाकिस्तानाचं लग्न आहे, तिला मुलं झाली, तिला सुना आल्यात, त्या सुनाही पाकिस्तानी आहेत आणि ती चाळीस वर्षापासून इथे राहते आहे. विचार करा, चाळीस वर्ष. मोदीचं सरकार येऊन अकराच वर्ष झाली, म्हणजे काय चाललंय याचा अंदाज तुम्हाला आला पाहिजे. दुसरा माणूस दाखवतो, हा जो स्क्रीनवर दिसतोय तो आहे ओसामा. ओसामा बिन लादेन नाही, लोकलचा ओसामा. हा मूळचा रावळपिंडीतला आहे, पाकिस्तानातला. आता राहतोय काश्मीरातल्या उरीमध्ये. याची दहावी बारावी डिग्री इथंच झाली आहे. गंमत म्हणजे याचं भारतातलं राशन कार्ड आहे, यानं इलेक्शन कार्ड बनवून घेतलाय, यानं आधार कार्ड बनवून घेतलाय. हा भारतात राहतोय, नोकरी करतोय आणि हा मूळचा रावळपिंडीतला. कसा राहिला इथे? आणि हा किती वर्षापासून राहतोय माहित आहे? मागच्या सतरा वर्षापासून हा भारतामध्ये राहतोय. मोदींना सत्तेवर येऊन अकरा वर्ष झाली, सहा वर्ष आधीपासून राहतोय. मनमोहनचं सरकार होतं तेव्हापासून राहतोय. निदान या निर्णयामुळे ही माणसं तरी उघड होऊ लागलीत. साडेचार पाच लाख लोक भारतामध्ये आलेली आहेत, अशा महिला आहेत ज्यांनी पाकिस्तानी नवरा करून आपली लेकरं पैदा केलेली आहेत.
आणि आता हे उघड होऊ लागलंय, यांना बाहेर पाठवण्याची व्यवस्था होऊ लागली आहे. एक समांतर देश निर्माण करण्याची प्रक्रिया इथं सुरू होती, ते उघड होत आहे. मला बाकी त्यांना पाठवण्यावर छाती बडवणाऱ्यांना काही म्हणायचं नाहीये. हे जे हिंदुत्ववादी आहेत ना, ज्यांना या सगळ्या निर्णयांच्या मध्ये प्रॉब्लेम वाटतोय, झालं कसं सांगावं वाटतंय, अरे कसं झालं का, मोदींनी त्यांच्या घरात जाऊन बघायला पाहिजे होतं का, लग्न केलंय आता तुम्ही झोपताय का, लेकरं पैदा करणार आहेत का, हे बघायचं होतं का? घडलंय ते डोळ्याआड घडलंय, ते आता उघड करून त्या माणसांना बाहेर पाठवण्याची व्यवस्था सुरू केली आहे. त्यामुळे या षडयंत्राला उघड करत या सगळ्या लोकांना बाहेर पाठविणे आणि पुन्हा असं होऊ न देणे यासाठीची व्यवस्था करायला सरकार आणि व्यवस्थेला बळ द्यायला पाहिजे इतकंच. नमस्कार.